सध्या महाराष्ट्रामध्ये मराठा वर्सेस ओबीसी असा सामना सुरू आहे आणि अशा वादामध्ये लक्ष्मण हाकेंवरती काल परवा मोठ्या प्रमाणामध्ये आरोप झाले की Lakshman Hakke यांनी त्यांच्या मित्राच्या घरी जाऊन आणि सार्वजनिक ठिकाणी त्यांनी मद्यप्राशन केलं. खरं तर मद्यप्राशन करणं ही व्यक्तिगत बाब आहे, करायचं का नाही करायचं हा प्रत्येकाचा व्यक्तिगत अधिकार आहे. परंतु सार्वजनिक जीवन जगत असताना Lakshman Hakke यांच्या झालेले आरोप हे किती खरे किती खोटे, नेमकं या आरोपाचं पुढे काय झालं आणि खरंच Lakshman Hakke दारू पिलेले होते का, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय गेल्या महिन्याभरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये मराठा वर्सेस ओबीसी असा सामना सुरू आहे. या दोघांच्या वादामध्ये प्रतिवादामध्ये खरं तर आपण पाहतोय एकामेकावरती आरोप होत आहेत आणि हे आरोप अतिशय खालच्या स्तरावर आरोप होताना आपण पाहतो. आणि याच प्रसंगी आता पाहतोय दोन दिवसापूर्वी Lakshman Hakke हे पुण्यामध्ये आपल्या मित्राच्या घरी होते आणि मित्राच्या घरून जेवण करून बाहेर पडल्यानंतर त्यांना चार पाच टोळक्यांनी चार पाच मुलांच्या टोळक्यांनी घेरलं आणि घेरून त्यांना धक्काबुक्की केली आणि धक्काबुक्की करून ते असं म्हणतात की मला धक्काबुक्की केल्यानंतर त्यांनी माझ्या कॉलर पकडली आणि सांग तू किती दारू प्यालास, प्यालास की नाही सांग, असं त्यांनी त्याच्यावर आरोप केले. आणि मग Lakshman Hakke पुढे म्हणतात की या टोळक्यांनी माझ्यावर, त्याच्यामध्ये मते नावाचा एक तरुण आहे, देशमान नावाचा एक तरुण आहे आणि या दोन तरुणांनी मला धक्काबुक्की केली आणि बाकी तरुणांना त्यांनी बोलून घेतलं आणि तिथं घोळका ती टोळी निर्माण झाली आणि यातून माझ्या जीवाला धोका निर्माण झाल्याचं देखील Lakshman Hakke म्हणतात. परंतु त्यांनी खरंच मद्यप्राशन केलं होतं का या संदर्भाने जेव्हा पुणे येथे ससून रुग्णालयामध्ये त्यांचे रिपोर्ट चेक केले किंवा त्यांचं मेडिकल केलं आणि मेडिकल रिपोर्टमध्ये असं दिसून आलं की Lakshman Hakke हे खरं तर मद्यप्राशन केलेले नव्हतेच आणि मग त्यांनी दारू पिलेलीच नव्हती असं जेव्हा मेडिकल रिपोर्ट जेव्हा सांगतात तेव्हा सिद्ध होतं की ज्या पद्धतीने Lakshman Hakke यांच्यावरती मराठा मोर्चाच्या किंवा मराठा आरक्षणाच्या मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी जे आरोप केलेले होते ते आरोप खरं तर बिनबुडाचे होते असंच या ठिकाणी सिद्ध होतंय. Lakshman Hakkenचा व्यक्तिगत प्रश्न आहे, त्यांनी मद्यप्राशन करावं का नाही करावं, परंतु सार्वजनिक जीवन जगत असताना ज्या पद्धतीने त्यांची बदनामी करण्यात आली असं त्यांचा त्यांच्यावर आरोप करण्यात आले, ते म्हणतात की माझी जी बदनामी आहे ही जाणीवपूर्वक बदनामी होत आहे, मी देखील एक धनगराचं लेकरू आहे, मी देखील धनगराचं पोरगं आहे, आम्ही अटकेपार झेंडे लावलेले आहेत, आम्ही होळकर आहोत आणि आम्ही होळकरांची अवलाद आहोत, आम्हाला बदनाम करू नका, आम्ही देखील गावागावात बहुसंख्याक बहुसंख्याक आहोत, याचा परिणाम देखील राजकारण्यांना आणि या माझ्या विरोधातल्या लोकांना भोगावा लागेल असे देखील आरोप आणि अशी देखील प्रतिक्रिया खरं तर Lakshman Hakke देतात. मित्रांच्या घरून मी जेव्हा जेवण करून बाहेर पडलो तेव्हा टोळक्यांनी मला घेरलं आणि माझ्यावरती असे आरोप केले, परंतु आज ससून रुग्णालयाने खरं तर मेडिकल रिपोर्टच्या माध्यमातून Hakkenना क्लीन चिट दिलेली आहे. आणि मग अशा प्रसंगी आपल्या लक्षात येतं की Lakshman Hakke खरं तर या मराठा आंदोलनाचे बळी ठरत आहेत का, मराठा वर्सेस ओबीसी या आंदोलनाचे बळी ठरत आहेत का आणि मग यांना जाणीवपूर्वक बदनाम केलं जात आहे का? तर त्यांच्या या प्रतिक्रिया घेतल्यानंतर ते म्हणतात की मला जाणीवपूर्वक बदनाम केलं जात आहे. अमित देशमाने आणि मते या युवकांचे खरं तर मोबाईल नंबर तपासले पाहिजे, मोबाईल तपासले पाहिजे. यांना नेमके यांना नेमका कोणी पाठवलं होतं किंवा त्यांचा त्यांचे मोबाईल तपासल्यानंतर कळेल की त्यांनी ते कोणाचे बोलवते धनी होते, त्यांना को-, त्यांना त्यांचा कोण धनी बोलवता होता, त्यांनी माझ्यावरती असा हल्ला का केला, माझ्या जीवाला धोका आहे, अशी देखील मागणी गृहमंत्रालयाकडे त्यांनी केलेली आहे. ते गृहमंत्रालयाला पुढे म्हणतात की जाणीवपूर्वक ओबीसी आंदोलन थांबवण्यासाठी खरं तर हे मराठा आंदोलकांचं षडयंत्र आहे आणि याच्या पाठीमागे कोण आहे असा प्रश्न विचारल्यानंतर ते सांगतात की याच्या पाठीमागे स्वाभाविक आहे की मनोज जरांगे म्हणाले होते की माझं आंदोलन संपू द्या, त्याला मी जन्माला का आलो याचा देखील पश्चाताप होईल, असे असा, असा शब्दप्रयोग आणि असा त्यांनी स्टेटमेंट दिलेला आहे असं Lakshman Hakke म्हणतात. जर जरांगेंनी असं स्टेटमेंट दिलेला असेल तर स्वाभाविक आहे की मनोज जरांगे यांच्या पाठीमागे आहेत अशी त्यांची भूमिका आपल्याला दिसून येते. पुढे ते म्हणतात, Lakshman Hakke पुढे म्हणतात की यासोबतच संभाजीराजे यांचे देखील काही स्टेटमेंट आहेत, त्यांनी देखील या त्यांची देखील भूमिका या पाठीमागे राहू शकते असा देखील संशय त्यांनी व्यक्त केलेला आहे. आणि म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे की गृहमंत्र्याला माझी विनंती आहे, गृह खात्याला माझी विनंती आहे की मते नावाच्या मुला युवकाचे आणि देशमाने नावाच्या युवकांचे खरं तर मोबाईल नंबर तपासा, त्यांना नेमकं कोणी पाठवलं, ते कोणाशी संवाद करत होते आणि त्यांनी मला बदनाम करण्यासाठी कोणाची सुपारी घेतलेली होती, ही सर्व माहिती पुढे येईल. आपण लक्षात घेतलं पाहिजे की आज जे काही आरोप होत आहेत या या दृष्टीने त्यांना पुढे विचारल्या विचारले असता ते पुढे असं म्हणतात की माझ्यावर तर हल्ले होण्याचा प्रयत्न होतोय, हल्ले होतही आहेत, परंतु छगन भुजबळ साहेबांना सुद्धा याच्यामध्ये गोवण्यात येण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यांच्यावर देखील हल्ले करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि ह्या ज्या काही धमक्या भुजबळ साहेबांना असतील किंवा मला असतील, हे जाणीवपूर्वक ओबीसीचं आंदोलन दाबण्याचा प्रयत्न खरं तर या ठिकाणी होतोय. गृह खात्याला माझी विनंती आहे की त्यांनी याची चौकशी करावी असा देखील अशी देखील मागणी खरं तर Lakshman Hakke करतात. एकूणच काय तर ते पुढे म्हणतात की लोकशाही मार्गाने लढा, तुमच्यामध्ये लोकशाही मार्गाने लढण्याची धमक नाही, माझ्या कुटुंबावर तुम्ही आरोप करत आहात, माझ्या कुटुंबाला शिवीगाळ करत आहात, अरे तुम्ही माझ्याशी लढा, कुटुंबाशी काय लढताय, असं देखील ते आव्हान देत आहेत. आणि Lakshman Hakkeंचं आव्हान आहे की तुम्ही आमच्याशी लढा, लोकशाहीच्या मार्गाने लढा, तुमच्यामध्ये जर खरंच लोकशाहीच्या मार्गाने ताकद असेल तर एका एकाने लढा, असा देखील त्यांनी खरं तर दम या युवकांना आणि इथल्या टोळक्यांना दिलेला आहे. एकूणच काय तर ओबीसी आणि मराठा आंदोलनामुळे ह्या ज्या काही ह्या हे ज्या हे जे काही प्रकार घडत आहेत हे येत्या काळामध्ये असेच प्रकार घडत राहिले तर समाजामध्ये अस्थिरता निर्माण होईल आणि म्हणून गृह खात्याने वेळीच अशा लोकांना आवरलं पाहिजे असं देखील आपल्याला म्हणता येते. कारण आज महाराष्ट्रामध्ये मराठा, ओबीसी, धनगर, तिकडे आदिवासी या समुदायांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाद होतोय आणि हा वाद थांबवायचा असेल, शांतता प्रस्थापित करायची असेल तर गृह खात्यांनी अशा टोळक्यांना, अशा लोकांना वेळीच आवरलं पाहिजे. धन्यवाद.